Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक व्यापाऱ्यांची लुटमार करणाऱ्या सराईत टोळीला केले जेरबंद;नाशिक ग्रामीण पोलिसांची कामगिरी. मालेगाव किल्ला पोलीस ठाण्यात दिनांक तेवीस मार्च रोजी दाखल झालेल्या फिर्यादीनुसार व्यापारी मनोज मुथ्था व त्याचे भाऊ असे कारमधून मुंबई आग्रा महामार्गाने मालेगाव शहराकडे जात असताना अज्ञात सहा इसमांनी त्यांची कार रस्त्यात थांबवून शिवीगाळ करून कोयत्यासारख्या हत्याराचा धाक दाखवून तसेच कारची नासधूस करत काचा फोडून रुपये पंचवीस लाख व खरेदी विक्रीचे रजिस्टर असे जबरीने घेऊन पळून गेले. या घटनेचा तपास करण्यासाठी वरिष्ठांनी आदेशित केले असता पोलीस पथकाने शोध घेतला असता येथील गुन्हेगार हे मालेगाव शहर व नजीकच्या गावातील असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून पोलीस पथकाने सहा सराईत गुन्हेगारांना निष्पन्न केले. त्यापैकी पाच जणांना अटक करून सखोल चौकशी केली असता त्यांनी घटनेच्या दिवशी संगनमत करून यातील फिर्यादी हे त्यांच्याकडील किराणा दुकानातील रोख रक्कम घेऊन घरी जात असताना गाडीला कट मारलाय असा आरोप करून त्यांनी कार थांबवून कारच्या काचा फोडत व धारदार कोयत्याचा धाक दाखवत जबरीने रोख रक्कम चोरून नेल्याची कबुली दिली आहे. आरोपीच्या कब्जातून चोरी केलेल्या रकमेतील सात लाख वीस हजार पाचशे रोख रक्कम व विकत घेतलेला पंचावन्न हजार रुपये किमतीचा आयफोन तसेच गुन्ह्यात वापरलेल्या दोन पल्सर मोटरसायकल व एक स्कूटी असा एकूण अकरा लाख पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यातील आरोपींना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना आठ दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करीत आहे. यातील आरोपी हे नाशिक ग्रामीण जिल्हा अभिलेखातील सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध यापूर्वी मालेगाव तालुक्यातील छावणी, किल्ला, वडनेर खाकुर्डी तसेच धुळे जिल्ह्यातील मोहाडी अशा वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. सदर उत्कृष्ट कामगिरी नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी कर्मचारी व किल्ला पोलीस ठाण्याचे कर्मचारी अधिकारी यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.